बायांनो, साखर करा प्याल प्याल अन भगवान बाबाच्या ग बाई दर्शनाला चला. भगवान बाबाच्या ग बाई दर्शनाला चला.
हे बघा, भगवान बाबाची ओवी पण म्हणली.
शेवटची बाबाची ओवी हा. हा.
तर नमस्कार मित्रांनो, आज बसलोत अं, बसलोत म्हणजे असंच बसलो म्हणजे काहीतरी असतंय म्हणून बसलोय.
आई एवढं घे ना.
तुम्हाला माहीत असतंय काही ना काही आपण घेऊन येतो आपल्या चॅनलला, कारण कसं आहे आपलं चॅनलला रोज काही ना काही असतंय. आईचं गप्पा गोष्टी, आणि आज बघू आईचं काय चालू आहे काय नाही.
आईचं चालू आहे जात.
आईला आपण विचारू काय चाललंय तुझं नेमकं. आणि ह्या टायमाला जळ दळ नाही विषय आहे का. हे बघा जात चालू आहे, काय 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 चालू आहे काय काय चालू आहे?
पापड्या सकाळी.
सक सकाळ नाही आता रात्र आहे.
आता रात्र पण रात्री भरडून ठेवायचं आणि सकाळी हटायचं.
अरे वा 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 वा, बसा बघा मित्रांनो, हे बघा तुमच्याला काय याला काय म्हणतात काने, हे बघा
सकाळी पण ती कन्या इकडं म्हणते सांजा, आमच्याकडं म्हणते सांजा आणि तिकडं म्हणते कन्या.
सांजा. किट्टू आजी काय करू राहिली बाबू? आजी दळी ती. आजीला म्हणा काय बाबा हाताला दम नाही बाबा आजीच्या. काय बाबा सगळ्या पापड्याच पापड्या आहे, मस्त चाललंय. आणि ते बी जात्यावर दळण चाललंय मित्रांनो.
मम्मी का गोल गोल पण.
जात्यावर दळण चाल. तर अशा प्रकारे म्हणजे अक्काचं चालू आहे काम. तर मित्रांनो आपण थोडंसं का अक्काला याच्यातला प्रश्न विचारू आपण, म्हणजे अक्काला विचारू नेमकं कसं म्हणजे आपण आता हे करती बा, हे चालू आहे पापड्याची प्रोसिजर कशी थोडीशी आपण विचारू म्हणजे कसा काय असतंय. तर अक्का तुम्हाला या बाजरीचं पापडाची थोडंसं म्हणजे आपल्या चॅनलमधून बाकीच्या सगळ्या जेवढ्या महिला मंडळ बघत असेल बुवा त्यांच्यासाठी थोडंसं घे पापड्याचं सांग, म्हणजे कसं कसं स्टेप बाय स्टेप असते काय सांग बरं.
हम्म. हा. बाजरी घ्यायची.
नाही तू थांब आता, हे थोडंसं थांब, हे थांब तू बरं.
हम्म.
आता तू सांग अं, बाजरी घेतली, मग आपल्याला काही दीड पायलीच्या करायच्या का? आपल्या किती पायलीच्या आहेत पापड्या?
आपल्या पायलीच्या.
समज आपल्या पायलीच्या आहेत बुवा.
हम्म.
बरं, तुमच्या पण समज पायलीच्या पापड्या असल्या तर बाजरीच्या पापडी बरं का, आपलं बाजरीच्या पापडी चाललंय विशेष.
हा.
म्हणजे तुम्ही जर बाजरीच्या पापड्या करीत असाल तर अक्का सांग ना आपल्याला काय काय करायचं, कसं कसं करायचं. आणि अक्काचा भरपूर असा वट आहे आमच्या वस्तीवर, कारण कसं आहे तिला चिक हाटाला चांगले नाही, तिला जमतंय म्हणून तिला माहिती आहे सगळं, म्हणजे लय माहिती आहे तिला.
<laughs> हा, सारी माहिती आहे.
आणि थोडंसं क आपण विचारू तिला. तर आपलं एक पायलीचा बाजरी घेतली, हां बरं पुढं काय करायचं?
हा. पुढे एक पायली बाजरी घेतली, धुवायची.
हां बरं धुवायची,
अं, तिला धुवून थोडस टाकायचं वाळायला आणि तशीच बांधून ठेवायची.
बरं धुवून वाळाला टाकायची.
उगा थोडीशी आंबट ओलीच बांधून ठेवायची.
बरं आंबटवली बरं का, आंबटवली. हां हां
बांधून ठेवायची. मग जात्यावर भरडायची.
बरं जातीव भरडाची.
पाणी लावायचं आणि दुसऱ्या दिवशी हा हटायचं आदन मांडून शेणी.
हां हां अजून बरं ते आधनाचं कसं असतंय, आधन कसं काय असतंय?
आज आदनाच आता हेच जातात पायली बरी ना.
हा पायली बरी, समज हे बाजरी आपली पायली बरी बा. हां
हा, तर याला दीड भांड पाणी ठेवायचं.
बरं हिला ह्या बाजरीला समज आपली पायली बरी मित्रांनो, अक्काचं म्हणणं आहे भांडभर पाणी ठेवायचं,
हा, दीड भांड भांड्यात शिजन होती.
दीड भांडं ठेवायचं का?
हा,
मग पुढचं अजून
मग हटायचं.
हटायचं. मग चालू मध्ये काही असं नाही ते कुरडा कुरडायचं तर लय अवघड आहे ना.
हा. हम्म, कुरडायचं काय, भिजू टाकायचे गहू, ते चीक घ्यायचा, त्याचा लय कुठं नाही बाबा.
हा हा असं आहे का?
मग त्या ते हटायचा आणि हटता हटताच जर गाठी झाल्या मग तर <laughs> रेटतच नाही सूर्याला.
आका याच्यात माहीर आहे बरं का सगळ्यात. <laughs> मग मग काय होतं?
मग तर सूर्याला रेटतच नाही.
नाही मग असं आहे का?
आहा. ते परमानातच हटावं लागत.
बर बर, म्हणजे अक्कानं तुम्हाला आज कुरडायाचं बी थोडंफार सांगितलंय आणि बाजरीच्या म्हणजे अजून अवघड काय असतंय, अवघड कोणतंही जास्त
हा. पापड्या अवघड काय आता, कोणी शिजित कोणी शिजलं नाही तर मग तर लगेच उला त्यात.
असं आहे का?
मग
कुरडायचं जादा अवघड असतं का पापड्याचं?
कुरडायचं कुरडायचं अवघड नाही, पण स- नाही हटता आलं त्याला अवघड आहे.
कुरडायचं का? असं आहे का?
हा.
म्हणजे कला काय जादा बरं त्याच्यात, म्हणजे नेमकं म्हणजे हे कसं आहे बा त्याच्यात तातडी काय करावं लागते कोणती?
त्याच्यात तातडी, त्याच्यात आधण आलं का जाळ मागं वाढायचा आणि आधण निवून जर हे करून द्यायचं.
हां बर हां
लय उकळीत हटायचाच नाही.
असं आहे, हटायचंच नाही
हा. हा, जर उकळीत जर हटला तर लगेच गाठी बनवत्यात मग.
असं आहे का?
हा.
बरं हे बघा अशा चाटू सारखा घ्यायचा.
आणि चाटू सारखा घ्यायचा. हा.
हे बघा असं सांगते आई. आता आम्ही काय काढलं नाही, आमचं होतं पण मी काय झोपीतच राही, त्याच्यामुळं अक्काचा ओके होऊन जाईल सगळं.
हा. हं.
पण अक्का कोण थोडीशी माहिती सांगितली तुम्हाला भरपूर असं सगळं माहिती आहे. हे पापड्याचं कसं काय असतंय काय नियोजन सगळं अक्काकडं असतंय. आणि तिथं चाललंय दळणं म्हणजे भरडणं.
कुरड्याचं म्हणजे आमच्या इथं मह्याशिवाय कुरड्या कोणी हेच नाही करीत.
खरंच नाही होत. अख्ख्या एवढ्या आमची वस्ती आहे आमची, किती दहा दहा घरं आहेत आमचे, दहा घराची प्रोसिजर सगळी इथं विचारून असते अक्काला.
हा.
म्हणजे कसं आहे, अक्काला विचारून सगळं कसं काय किती घ्यायचं आधण काय काय आणि चिक हटायला कोणत्या प पद्धतीने कसं हटायचं आहे काय, सगळं अक्काचं नियोजन असतंय. सगळी पळपळ चालू आहे सध्या म्हणजे वलकाचं.
हो, त्याच्यात आमच्या मंदिर बांधायचं तर जास्तच पळपळ.
तुमची आता आमच्या गावचं मंदिराचं काम चालू होणार आहे लवकरच आणि त्याच्यामुळं जास्तच आमच्याकडं लवकर वलकाचं करू राहिलेत. तर तुमच्याकडं सुरू झालं आहे का नाही?
हा.
आणि तुमच्यासाठी थोडंसं का आम्ही स्ट्रिक्ट सांगितलं बा, थोडं समजून सांगितलं कशा पद्धतीने काय. तर अक्का आज काय म्हणणार नाही काय नाही, पण अक्का
आयनो बायनो साखर करा प्याला प्याला, आयनो बायनो साखर करा प्याला प्याला, अन भगवान बाबाच्या ग बाई दर्शनाला चला, भगवान बाबाच्या ग बाई दर्शनाला चला.
हे बघा भगवान बाबाची ओवी पण म्हणली, पण असंच चालू असतंय आमचं थोडंफार.
शेवटची बाबाची ओवी. हा. हा.
आणि चला नवीन असाल तर
पाटाच्या पारी हात भरले शेणान, पाटाच्या पारी हात भरले शेणान, अग कपाळीच कुकू लैऱ्या मारीत उन्हान, अग कपाळीच कुकू लैऱ्या मारीत उन्हान.
एकदम भारी, एकदम भारी.